साहेब अतुल कुलकर्णी साहेब आणि त्यांच्या समवेत टी आर लोखंडवाला.
सरपोच.
टी आर लोखंडवाला आयोजित अ, राणा जगजितसिंह पाटील अ, यांच्यातर्फे अ, क्रिकेट मॅचेस भरवण्यात आल्या होत्या. एकतीस जानेवारीपासून या क्रिकेट मॅचेस भरवण्यात आल्या होत्या आणि आज त्या क्रिकेट मॅचचा अंतिम टप्पा म्हणजे आज त्या क्रिकेट मॅचचे फायनल आपल्याला बघायला भेटले आणि त्या फायनलमध्ये आपल्या जिल्ह्याचे अ, जे पोलीस अधीक्षक अ, अतुल कुलकर्णी साहेब हे देखील त्या अ, क्रिकेट मॅचमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळाले. तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की नेमकं काय वाटतंय, कसं वाटतंय सर?
अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये एक I P L सारखं टुर्नामेंट व्हायला पाहिजे म्हणून एक लास्ट इयर मी काही अ, खेळाडू, काही आयोजकांना सांगितले होते. लोखंडवाला जी त्यांनी एक अ, पुढाकार घेतले आणि अ, त्यांनी ऑक्शन्स सिस्टमनी सगळं अ, हे टुर्नामेंट घडून आणलेले आहे. अ, त्यांचंही अभिनंदन करतो. त्यांनी अ, चांगले जे प्लेयर्स होते ते मॅनेजर्स प्लस कॅप्टन्स असं मिळून ऑक्शन्स केले आणि प्लेयर्स पण मिक्सअप झाले. आणि एक अ, उद्देश होता की जे ग्रामीण अ, भागाचे खेळाडू आहे, चांगले खेळाडू आहे, त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे. आणि हे टुर्नामेंटमध्ये बरेचसे खेळाडू चांगलं अ, न- प्रदर्शन करताना दिसले. आणि अ, एक आणखी एक उद्देश होता की जे पोलीस ग्राउंड जे अ, पूर्ण खराब होतं आणि त्याचं अ, एक मेहनत घेऊन सगळं तयार केले होते, ते सगळं पब्लिकला ओपन अप करून वेगवेगळे टुर्नामेंट्स आयोजित करायचं प्लॅनिंग केले. आणि हे एक फर्स्ट टुर्नामेंट, मोठं टुर्नामेंट हे ग्राउंडमध्ये झालं. एकंदरीत एक अ, हेच होतं की पब पब्लिक आणि पोलीसचं एक अ, जे गॅप असते ते ग- सगळं न- कमी करायला आणि अ, एक सगळं अ, जे युवक आहे त्यांना एक स्पोर्टिंग कल्चर इथं तयार करायला हे एक टुर्नामेंटचा एक उद्देश होता.
सर, सर्व खेळाडूंना सर तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्या खेळाडूंना हे संदेश देतो अ, की एक स्पोर्ट असते, तुमचं टॅलेंट दा दाखवू शकता. एक अ, हार जीत होत होत असते, बट हारल्यानंतरही नेक्स्ट टुर्नामेंट या नेक्स्ट स्पर्धामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. सेकंड प्लेअर, थर्ड प्लेअर, तर चार टॉप टीम्सला इथं त्यांना बक्षीस भेटलेले आहे. अ, तर अ, एकंदरीत एक मनोभावना यायला पाहिजे की अ, सब नहीं जीत सकते. समाज में एक अ, ऐसा भावना है कि हम हमारा समाज, हमारा लोग, हम हम ही सब कुछ है, हम सबको जीतना है. असं न होता अ, तुम्ही अ, न- हारले तरी एक अ, न- समाजामध्ये एक चांगलं भावना ठेवू शकता. हे मेसेज मी सगळ्यांना देऊ शकतो.